शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी नांदेडमध्ये संभाजी ब्रिगेड आक्रमक. थाळीनाद आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न. मागण्या मान्य नाही केल्या तर राज्यभर शेतकऱ्यांना फिरू देणार नसल्याचा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आज नांदेडमध्ये संभाजी ब्रिगेड आक्रमक झाला आहे. दुधाला 100 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 10 लक्ष रुपयाचा निधी सरकारने दिला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. यासह विविध मागण्यासंदर्भात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडने थाळीनाद आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. मागण्या मान्य नाही केल्या तर राज्यभर फिरू न देण्याचा इशारा सुद्धा यावेळी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
तुम्ही आंदोलन करतायत, काय मागणी आहे तुमच्या?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय मनोजदादा आकरे, महासचिव सौरभदादा आकरे खेडेकर यांच्या आदेशानुसार आज महाराष्ट्रभर लक्षवेध आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी नांदेडला थालीनाद आंदोलन या ठिकाणी करत आहोत. या आंदोलनाच्या आमच्या काही मागण्या आहेत, त्याच्यामध्ये मुख्य मागणी आहे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यात यावा, <clears throat> संबंध महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं. या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि काल परवा जी झालेली अतिवृष्टी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, जे काही मुदखेड तालुका आहे तिथे हसनाळ आणि त्या भागातील काही गावामध्ये प्रचंड पुराच्या पाण्यामुळे गावाच्या गावात त्या ठिकाणी पाण्याखाली गेले होते. त्या गावाचं तात्काळ पुनर्वसन करावं, तिथल्या नागरिकांना तात्काळ चांगल्या सुविधा द्याव्यात, या मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.
आज नांदेड जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन जे संभाजी ब्रिगेड ठेवलेलं आहे, सरकारला विनंती आहे, आम्ही सर्व मागण्या आताच आमच्या सहकार्याने सांगितल्या की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या दुधाला 100 रुपये लिटर भाव मिळाला पाहिजे आणि जे काही आता नांदेड जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये जे काही पाऊस जास्त झालेला आहे, त्या त्या शेतकऱ्यांना प्रत्येक घराला 10-10 लक्ष रुपये घरी अन्न भेटलं पाहिजे, म्हणून आम्ही हे लक्षवेधी आंदोलन करत आहोत. याच्या पुढे जर तुम्ही जर नाही दिलं, शेतकऱ्याचं लक्षवेधी आंदोलन करून सुद्धा तुम्ही जर शेतकऱ्याकडे लक्ष नाही दिलं तर पुढचा इशारा आमचा, शेतकऱ्याचे पोरं तुम्हाला कुठं फिरू देणार नाहीत, तुम्हाला राज्यामध्ये नाही, विभागामध्ये नाही, गावामध्ये सुद्धा येऊ देणार नाहीत, इतका इशारा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.